महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भारतीय जनता पार्टीने देशभरात विकासाचा सुस्पष्ट कार्यक्रम हाती घेतलेला आहे. त्यामुळे वेगवेगळ्या पक्षातून भाजपामध्ये नेते, कार्यकर्ते आणि समर्थक प्रवेश करत आहेत. आजचा पक्षप्रवेश देखील ह्याच विचारधारेने प्रेरित होऊन झालेला आहे. वंचित बहुजन आघाडीमधून भाजपात दाखल झालेल्या कार्यकर्त्यांच्या सामाजिक विकासाच्या स्वप्नाला मूर्तरूप मिळेल हा माझा विश्वास आहे, अशा शब्दांमध्ये आपले मनोगत व्यक्त करत वंचित बहुजन आघाडीमधून भाजपामध्ये प्रवेश केलेल्या पेझारी येथील कार्यकर्त्यांचे माजी समाज कल्याण सभापती तथा भारतीय जनता पक्षाचे दक्षिण रायगड जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांनी स्वागत केले. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या पेझारी शाखेचे अध्यक्ष माननीय श्री सुबोध ठाकूर, महासचिव माननीय श्री मुकेश ओवाळ, उपाध्यक्ष माननीय श्री विराज पाटील, तसेच महिला शाखा अध्यक्ष माननीय सौ सोनाली ठाकूर, उपाध्यक्ष माननीय सौ भाग्यश्री ओवाळ, प्रमुख कार्यकर्ते पल्लवी पाटील, तनुजा मार्तंड, कुंदन पाटील, मंगेश नाईक, रवींद्र पाटील यांच्यासह त्यांच्या अन्य समर्थकांनी बहुजन विकास आघाडीमधून भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या पक्षप्रवेशावेळी छोटम शेठ यांचे हितचिंतक सर्वश्री नयन पाटील, राजेश पाटील, चेतन पाटील यांनी परिश्रम घेतले.
गेले अनेक वर्ष शेतकरी कामगार पक्षामध्ये काम करणारी ही सारी मंडळी आज गेल्या 2 वर्षापूर्वीपासून वंचित आघाडीमध्ये त्यांनी पक्षप्रवेश झाला होता. पण गेल्या 1.5 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. तेव्हापासून माझ्या भारतीय जनता पार्टीवरती आणि इथल्या माझ्या कार्यप्रणालीवरती सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, त्याचबरोबर सन्माननीय धैर्यशील दादा यांच्या गेल्या 1.5 वर्षापासून कामाचा झंझावात आणि प्रत्येक ठिकाणावरती भारतीय जनता पार्टी काम करते, त्याच्यात सक्रिय होऊन आज आमच्यावरती विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीमध्ये पेझारी येथील लोकांनी आज माझ्या भारतीय जनता पार्टीमध्ये पक्षप्रवेश केला. मी त्यांना मनापासून धन्यवाद देईन, कारण आपली काही जी छोटी मोठी कामं असतील आणि प्रत्येक कामाबरोबरच आपल्याबरोबर कायम पाठीशी उभा राहणारा म्हणून एक मी सामाजिक कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीचा आहे आणि आपल्याबरोबर सदैव तुमच्याबरोबर राहील. धन्यवाद. काय होते बघा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.